शिवसेनेचे दिवंगत नेते Anand Dighe यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाचा ट्रेलर नुकताच मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते प्रदर्शित करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर सुप्रसिद्ध बॉलिवूड स्टार सलमान खान, महाराष्ट्र भूषण अशोक सराफ, त्याचबरोबर हिंदी आणि मराठी सिनेमासृष्टीतील अनेक मातब्बर कलाकारांची मांदियाळी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होती. शनिवारी म्हणजेच दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा ट्रेलर लॉन्चचा कार्यक्रम अगदी दिमाखात पार पडला. Anand Dighe यांच्या जीवनावर आधारित मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट दोन हजार बावीसमध्ये प्रसारित झाला होता. या चित्रपटाला प्रेक्षकांकडून चांगलाच प्रतिसाद हा मिळाला होता. केवळ एकाच चित्रपटात Anand Dighe यांचे कार्य दाखवणे शक्य नव्हते आणि त्यामुळेच आता दुसरा भाग हा आपल्यासमोर लवकरच येणार आहे. म्हणजेच दिनांक नऊ ऑगस्ट रोजी हा चित्रपट आपल्या सर्वांच्याच भेटीस येणार आहे. नुकताच याचा ट्रेलर आपल्या भेटीस आला आणि या ट्रेलरमध्ये एक संवाद आहे. या संवादावरूनच आता ठाकरे गटाचे नेते आणि त्याचबरोबर Anand Dighe यांचे पुतणे Kedar Dighe यांनी संताप व्यक्त केला आहे. दिघे साहेबांच्या हिंदुत्वाचा शिंदे आणि धर्मवीर दोन चित्रपटाच्या टीमकडून अपमान आहे. स्वतःला मोठे दाखविण्यासाठी शिंदे हे दिघे साहेबांना लहान का दाखवित आहेत, असा प्रश्न Kedar Dighe यांनी उपस्थित केला आहे. या ट्रेलरमध्ये Anand Dighe आणि Eknath Shinde यांच्यामध्ये एक संवाद दाखवण्यात आला आहे. या संवादात Anand Dighe हे एकनाथ शिंदेंना सांगत होते की, तुझ्या आणि हिंदुत्वामध्ये येथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार. या संवादाविषयी Kedar Dighe यांनी आता आक्षेप घेतला आहे. Kedar Dighe यांनी स्वतः ट्विट करत आपले मत मांडले आहे. यामध्ये Kedar Dighe म्हणाले आहेत की, हा तर दिघे साहेबांच्या हिंदुत्वाचा शिंदे आणि धर्मवीर दोनच्या टीमकडून अपमान आहे. तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार, असा डायलॉग दिघे साहेबांच्या तोंडी धर्मवीर दोन चित्रपटात टाकण्यात आला आहे. मुळात दिघे साहेबांचे हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा प्रचार दिघे साहेब करत होते. मग दिघे साहेब कुणाच्याही हिंदुत्वाच्या मध्ये कशासाठी येतील आणि ते शिंदेंना असं का सांगतील, असा प्रश्न या ठिकाणी Kedar Dighe यांनी उपस्थित केला आहे. तर Kedar Dighe यांनी अशी पोस्ट करत Eknath Shinde आणि त्याचबरोबर धर्मवीर टीमवर एक संताप व्यक्त केला आहे. मनोरंजन क्षेत्रातील आणि त्याचबरोबर अशा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.